गीता जयंती व एकादशी या दिवसाचे महत्त्व जाणून न विसरता मालेगाव येथील सद्गुरू सिद्धिराज चॅरिटेबल ट्रस्टतर्फे जवळजवळ एक हजार भगवद्गीता ग्रंथाचे मोफत वाटप सटाणा नाका परिसरात आज करण्यात आले. तसेच अयोध्या येथून श्री राम जन्मभूमी रामचंद्र प्राणप्रतिष्ठा निमित्ताने आलेल्या कळसाचे पूजन व दर्शन भाविकांसाठी ठेवण्यात आले होते. यावेळी सुनीलाबा गायकवाड, मदनबापू गायकवाड यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच ट्रस्टी अमोल खैरनार यांच्या हस्ते श्रीमद भागवत गीता ग्रंथाचे नागरिकांना मोफत वाटप करण्यात येत होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक रांगेत उभे राहून आनंदाने पूजन करत हे ग्रंथ स्वीकारून आनंद व्यक्त करताना दिसले. या स्तुत्य उपक्रमाचे नागरिक कौतुक करत होते. या प्रसंगी सुनील गायकवाड तसेच ट्रस्टी अमोल खैरनार प्रबंधभूमीशी बोलताना काय बोलले बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
परंतु जो पुरुष केवल मुझको इस माया को तर जाते हैं. साथ
बोलो सियावर रामचंद्र की.
पवन सुत हनुमान की.
प्रपद्यन्ते नराधमाः मायया.
हरे कृष्ण. सियावर रामचंद्र की. एक मिनिट मला जाऊ दे.
आएंगे राम खेली
ताई इकडे बघ, ताई इकडे बघ,
इकडे थोडासा बाजूला जरा.
आज सटाणा नाक्यावरील एकता चौकामध्ये गीता जयंतीच्या निमित्ताने त्या मालेगाव शहरात विख्यात असलेले अमोलजी खैरनार व त्यांचा श्री सद्गुरू सिद्धिराज
सद्गुरू सिद्धिराज सिद्धिराज चॅरिटेबल
सिद्धिराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्रीमद भगवद्गीता मोफत वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आज त्याचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आताच संस्थेच्या सदस्यांच्या वतीने या ठिकाणी कळालं की जवळपास हजार ग्रंथांचं वाटप या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर जे आज संपूर्ण देशभर बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्र अयोध्येमध्ये स्थानापन्न होणार आहे, त्या निमित्ताने संपूर्ण भारतात ज्या काही मंगल कलश यात्रा, अक्षदा मंगल कलश यात्रा चाललेला आहे, तो कलश सुद्धा या ठिकाणी पूजनासाठी या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि नागरिकांनी याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा आणि त्या पद्धतीने नागरिक या ठिकाणी या ठिकाणी मंगल कलशाचं दर्शन घेऊन, गोमातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी आपण भगवद्गीता या ठिकाणी स्वीकारत आहेत. निश्चितच नुसतं घेऊन न जाता घरात न ठेवता भगवद्गीतेचा या ठिकाणी दररोज वाचन झालं पाहिजे आणि ते भगवद्गीतेतले जो काही संदेश आहे, जो सार आहे, तो जर आत्मसात सगळ्यांनीच आणला तर एक चांगला संपन्न असा भारत या ठिकाणी निर्माण करण्याचं जो स्वप्न सध्या आपण सगळे बघतो आहोत तो येणाऱ्या काळामध्ये निश्चित होईल आणि एक चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या संस्थेने या ठिकाणी तो सुरू केला आहे. निश्चितपणे मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेल आणि आभार सुद्धा या ठिकाणी मानेल. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली.
श्री कृष्ण शरणम नम. आज श्री सद्गुरू सिद्धिराज चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आम्ही गीता जयंती हा कार्यक्रम, हा उत्सव साजरा करत आहोत. आज गीता जयंतीची पाच हजार वर्षापूर्वी आजच्याच दिवशी मार्गशीर्ष शुक्ल पक्षामध्ये एकादशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने स्वतःच्या मुखाने अर्जुनाला ही गीता त्यांच्या स्वमुखातून जगाला प्रसारित केलेली होती. आज आपण या निमित्ताने एक हजार प्रती ट्रस्टच्या निमित्ताने आपण वाटप करत आहोत. सगळ्यांच्या जीवनामध्ये गीतेचा सार हा आत्मसात व्हावा, सगळ्यांचं जीवन हे सुखमय व्हावं, हा अतिशय आदर्श ग्रंथ आपल्याला आज या ठिकाणी वाटपाचा योग आलेला आहे. थांबा ना. श्री रामभूमी अयोध्या इथून जी मंगल अक्षदा कलश आपल्या मालेगावमध्ये आलेला आहे तोही आमच्या ट्रस्टच्या वतीने आम्ही सगळ्यांना दर्शनासाठी आज इथे उपलब्ध करून दिलेला आहे व आपल्या हातून गोमातेची सेवा ही उत्तमात उत्तम व्हावी व सगळ्यांनी पुण्याचं हे काम आपल्या आयुष्यामध्ये रोज करावं. आमच्या ट्रस्टच्या वतीने हे आव्हान करण्यात येत आहे की प्रत्येकाने दररोज एक तरी श्लोक हा रोज मनापासून मनन करावा व आपलं आयुष्य सार्थक करावं. श्रीकृष्ण जगद्गुरु. आमच्या संस्थेच्या वतीने आज इथे सटाणा नाका या परिसरामध्ये जवळजवळ एक हजार ग्रंथाच्या प्रती आम्ही मोफत वाटप करत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.